पाणीपुरी खाल्याने विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी नांदेडमध्ये घडली. विद्यापीठ SGGS college nursing कॉलेजचे हे विद्यार्थी आहेत. शासकीय रुग्णालयात 31 विद्यार्थी दाखल आहेत, तर काहींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. विद्यापीठ परिसरात अनेक शैक्षणिक संस्था आहेत, त्यामुळे या परिसरात वसतिगृह आणि खाजगी रूम घेऊन विद्यार्थी राहतात. या भागातील एका गाड्यावर काल रात्री अनेकांनी पाणीपुरी खाल्ली. रात्री काहींना पोटदुखी, मळमळ, जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झाला. विद्यार्थ्यांना विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सर्वांवर उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे. शासकीय रुग्णालयात विद्यार्थी दाखल आहेत. 22 ते 26 वयोगटातील हे मुलं मुली आहेत.
नेहमीच खात असताना पहिल्यांदा खाल्लं? किती वाजता खाल्लं? संध्याकाळी. त्रास किती वाजता?
दोन इकडे, दोन तिकडे.
झालं होतं नेमकं?
रात्री 3 वाजतापासून पोट दुखणं होतं, लूज मोशन्स पण होतं.
अच्छा, कशामुळे झालं असं?
पाणीपुरी खाल्ली होती.
बरं, कोणतं कॉलेज?
आपलं GMC.
HGGS?
नाही, GMC आपलं.
कोणतं?
GMC.
अच्छा, GMC.
हां, नर्सिंग.
Nursing college. अच्छा.
किती विद्यार्थी असतील?
किती असे किती विद्यार्थी आहे?
नर्सिंगचे 2 विद्यार्थी आहेत.
अच्छा.
बाकी
बाकी सर्व मिक्स आहे.
सकाळी 10 गेले. 21 ला सर आणि 21 ला.
काय त्रास होतोय? दुखतंय अजून का कमी आहे? जीभ दाखव.